वर्ल्ड चॅम्पियनशिपला नेतृत्व करणारा रिजा.
आणि
हो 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 अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे कालीचरणची मोळी. हो
आणि पंचात हरवल्याचा पट्टा आहे.
बच गयो.
घोट्यात
नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये खूप काही इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला दिसणार आहेत. मोळी एक्सपर्ट कालिचरण आणि आणि ऑलिम्पिक प्लेअर इराणी ह्या दोघांच्या कुस्त्या लागणार आहेत. तर चला आजच्या या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करून देऊयात.
ओ भारत देश है मेरा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
व्यासपीठासमोर असणाऱ्या सर्व कुस्ती शौकीनांना विनंती आहे, आपण खाली बसायचं आहे.
पस्तीस किलोची गदावर
लवकरात लवकर खाली बसायचं आहे.
भारताच्या मातीत ताकद आहे.
व्यासपीठावर कुस्ती मान्यवरांना खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. सगळे कुस्ती शौकीनांना विनंती आहे, खाली बसा,
कुस्ती दिसत असेल.
हे दाखवायला लागलाय कालिचरण सोलंका.
पस्तीस किलोची गदावर चार ट्रॉफ्या द्यायच्या, चार ट्रॉफ्या.
हे एवढी कुस्ती होऊ द्या, भारत इराण कुस्ती होऊ द्या, मग द्या. थांबा जरा थोडा. अतिशय चांगली कुस्ती, एक हजार रुपये तिकीट लावून बघायला मिळणार नाही. खेमी धरली आहे.
हो, खेमीची पकड धरलेली आहे
इराणचं वर्ल्ड चॅम्पियनशिपला नेतृत्व करणारा रिजा. कुस्ती पहा, जगातला लोकप्रिय खेळ कुस्ती.
आणि त्यात इराण पहिला नंबर आहे.
हा
मॅटवरल्या कुस्तीला इराण पहिला नंबर आहे.
जरा खाली बसा, खाली बसा सगळे, पुढे का
त्याच्या वजन गटामध्ये तो अव्वल आहे पैलवान.
खाली बसा. सर्व कुस्ती प्रेमींना विनंती आहे, खाली बसा.
रिजा, ए खाली बसा, खाली बसा.
मागं दिसत नाही. हे खाली बसा जरा, प्लीज खाली बसा, रिक्वेस्ट आहे तुम्हाला, बसा खाली जरा.
अहो ही माणसं इथं थांबते, तिकडे काय जागा नाही काय गर्दीत? इकडे जाऊन बसा की इथं.
जय पाटील, गुंडा पाटील, जय पाटील कुठे आहे?
फोटोग्राफर तो क्षणचित्र टिपण्यासाठी आतुर झालेला. भारताचा उगवता तारा कालिचरण सोलंकर आणि जगाच्या कुस्तीचा स्पर्धेतला अभ्यास असणारा रिजा इराण.
अडतीस किलो.
घोट्यातनं पट काढला कालीचरणनं आणि तोही तेवढ्या तडफेनं निघून गेला.
हो हो, हलक्या काळजाची माणसं आताच घरगाठा. आता नुसती वादळापूर्वीची शांतता येणाऱ्याच कुस्ती आहेत.
अजून ह्याच्यापेक्षा एका परत एक कुस्ती, अजून चार कुस्ती आहेत.
हा काय झाडी आहे,
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षी येणार आहे, सिकंदर शेख आहे, पृथ्वीराज पाटील आहे.
क्या बात आहे, काय मैदान तापले.
आणि
देवा थापा पण येणार आहे अजून.
हो देवा थापा जर मैदान उठवून उभाच करतोय.
गोट्यातून पट काढला रिजानं. दिसण्यावरी जाऊच नका, तो चप्पल चिकताय, धरलं ग पोलताय. ओ ओ ओ
नंतर मग
वाहेगुरु वाहेगुरु, निकल के चला गया पहलवान कालीचरण. तालिया तो बजा.
आणि निकाल झाल्यावर म्हणते कसं वाजत.
हो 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 वाहेगुरु. कालीचरण सोलंकर आता मशीन तापलं,
घिशाला हात काढला
नवदर काढला पाठीवर.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. पुढच्या प्रेक्षकांनी पाठीमागे दिसत नाही, खाली बसून घ्या.
मोळीला पाय उचलला, त्याचं प्रमुख अस्त्र ब्रह्मास्त्र आहे ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे कालीचरणची मोळी. मोळी वाहेगुरु. ओ
आणि पंचात
बच गयो.
टाळ्या वाजून स्वागत करा, दोन्ही पळायचं टाळ्या वाजून स्वागत करायचं.
बोले बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महासीताच्या नावाने.
परत समोरासमोर महामुकाबला चंदूर.
जरा पुढच्या प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं आहे, मागं दिसत नाही.
चंदूर कुस्ती कमिटीचं कौतुक.
त्यांच्या समोरून प्रेक्षकांनी खाली बसायचं.
भारत, इराण, नेपाळ, हरियाणा, पंजाब असे पैलवान आधीच आले. अख्खा देश पाहतोय. कुस्ती हाच ध्यास युट्यूब चॅनल, कुस्ती गुरुदंगल युट्यूब चॅनल, प्रसार माध्यम पवार सर आणि दुधने सर अख्ख्या देशात दाखवतात इथलं मैदान. आता मशीन तापाय लागलं. वो दो लंबे रेस के घोड़े है, थकते नहीं. शबास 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 शबास.
कालिचरण सोलंकर हा गंगावे तालमीला सराव करतोय. विश्वास हरवल्याचा पट्टा आहे. घोट्यातनं पट काढला आणि मुळीला पकड घेतोय. मुळी
हो हो
पंच पंच फिरते राहा जरा.
इराणी
वाचलेला रिजा वाचलेला.
रिजा पण वर्ल्ड चॅम्पियन आहे. अतिशय सुंदर कुस्ती करणार तो.
कालीचरणच्या मुळीतून वाचणं सोपं नाही. नौंदरी काढतोय पैलवान कालीचरण. थांबले त्याच्या रक्तात नाही. हो हो
हो,
कालिचरण विजयी.
नौंदर काढून घिस्सा.
गंगावेस तालीम कोल्हापूर. कालीचरण सोलंकर विजय झालेला आहे. रिजासाठी सुद्धा टाळ्या करा, लांबून आलं.
पत्रकारांनी नोंद घ्यायच्या, नौंदर काढून घिस्सा डावावर कालीचरण विजयी इराणच्या पैलवानावरती.